Sai Samrat News.
2025 आषाढी वारी निमित्त पंढरी नगरीमध्ये दाखल होणाऱ्या भाविक भक्तांची आरोग्य प्रशासनाकडून घेतली जातीये काळजी. वारकरी भाविकांची आरोग्य शिबिरामध्ये तुफान गर्दी. विठुरायाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह देश परदेशातून शेकडो पायी चालत आलेल्या भाविक भक्तांसाठी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असून शेकडो मैलाचे अंतर पायी चालून विठुरायाच्या दर्शनासाठी आतुर झालेल्या भाविक भक्तांसाठी या महाआरोग्य शिबिराचे आयोजन मुख्यमंत्री सहाय्यता निधी व सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने करण्यात येत असून यामध्ये विशेषतः भाविक भक्तांच्या आरोग्याची काळजी घेणे हे मुख्य उद्दिष्ट असून यामध्ये मोफत तपासणी व उपचार, आरोग्य केंद्रामार्फत आरोग्य सेवा, 102 व 108 रुग्णवाहिका, स्त्रीरोग तज्ज्ञामार्फत सेवा, पाणी नमुने तपासणी, पाण्याच्या स्रोताची ओटी टेस्ट करणे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा, आपत्कालीन सेवा, वारी मार्गावरील हॉटेल्स व निवासस्थानाच्या स्वयंपाक स्थळाची पाहणी, धूर फवारणी, सुसज्ज आरोग्य पथके, चित्ररथामार्फत आरोग्यविषयक जनजागृती, पालखी मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता केंद्र, हिरकणी कक्ष, औषधी किटचे वाटप, जैव कचरा विल्हेवाट, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, भाविकांची डोळे तपासणी करून मोफत चष्म्याचेही वाटप करण्यात येते. अशा विविध उपक्रमांनी भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यात येत असते. महाराष्ट्र शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या या आरोग्य शिबिराचे सर्व वारकरी भक्तांमधून कौतुक होत असून पांडुरंगाचे दर्शन झाल्याचे समाधान व दुसऱ्या बाजूला महाशिबिरामुळे मिळणारा दिलासा यामुळे भाविक सुखावल्याचे दिसून येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.